मामा निघाले, राजांना मुजरा केला आणि राजाला तानाजी म्हणतात, राज ठरलं राजा आमचं. काय ठरलं ताना? रायबाचं लग्न ठरलंय ना जी. तसा ताना बोललो, राजा नाही, आमचं तेच ठरलं राजा, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. राजा द्या विडा, जातो त्या कोंढाण्यावर, एका रात्रीत कोंढाणा घेतो. जर एका रात्रीत कोंढाणा घेतला नाही ना, हा ताना पुन्हा तोंड दाखवाय माघारी येणार नाही. राजानं विडा दिला. तानाजी, सूर्याजी आणि शेलार मामाच्या सहाय्यानं मावळ सेना कोंढाण्यावर गेली. त्या किल्ल्याचा किल्लेदार उदयभान राठोड निद्रिस्त असताना मध्यरात्री 2 वाजेला द्रोणागिरी नावाचा कडा पार करून, घनदाट जंगलाचा प्रवास करून, जंगली प्राण्याचा सुळसुळाट असणाऱ्या जंगलाचा प्रवास करून मध्यरात्री 2 वाजेला तानाजी, सूर्याजी, शेलार मामासह मावळ सेना किल्ले कोंढाण्यावर पोहोचली आणि एकाच गर्जना झाली, हरो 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 हरो, हर हर महादेवची गर्जना झाली. किल्ल्याचा किल्लेदार उदयभान राठोड खडबडून जागा झाला. उदयभानचं सैन्य चवताळ उठावं, आग्या मोहोळ चवताळावं तसं उदयभानचं सैन्य चवताळलं. तानाच्या आणि मावळ्याच्या अंगावर धावून आलं. उदयभान ज्यावेळी स्वतः समशेर घेऊन पुढे आला, अत्यंत बेडर चेहरा त्याला आपल्या समोर दिसला. तानाजी नावाचा वाघ उभा आहे, हलायला तयार नाही. आणि विचारता झाला उदयभान, कोण रे तू? मिशाला पीळ देत तानाजी म्हणतोय, सुभेदार तानाजी मालुसरे म्हणतात या देहाला. म्हणता क्षणी उदयभान राठोड तानाच्या अंगावर धावून आला. तानाची समशेर उपसली, एकमेकावर तुटून पडले. कुणाचे हात छाटले जात आहेत, कुणाचे पाय छाटले जात आहेत, कुणाचे मस्तक छाटले जात आहेत. अरे कोंढाणा किल्ल्यावर रक्ताचा सडा पडत होता, कोंढाणा किल्ला रक्ताने माखून निघत होता. रक्तबंबाळ झाले तानाजी, परेशान झाले तानाजी, गंभीर जखमी झाले तानाजी. तानाजीचं रक्त बंबाळ झालेलं रूप जर कुणी पाहिलं असतं तर शेंदूर फासल्या बजरंगबली सारखे दिसत होते तानाजी. दुश्मनाशी लढताना तानाजीला वीरगती प्राप्त झाली. पण ज्या उदयभानानं तानाजीला या ठिकाणी वीरगती दिली, त्याच उदयभानच्या छाताडावर बसले शेलार मामा. आणि 80 वर्षाच्या शेलार मामानं उदयभानच्या छाताडावर बसून त्याच्या नरडीचा घोट वाघ नखानं नाही, तलवारीनं नाही, स्वतःच्या दातानं उदयभानच्या नरडीचा घोट घेतला शेलार मामानं. आणि अखेर किल्ला जिंकला. किल्ल्यावरती गवताची गंजी पेटवली. राजांना कळावं किल्ला तानानं घेतला. किल्ल्यावर स्वराज्याचं भगवं निशाण फडकलं. किल्ला जिंकला म्हणून सगळे आनंदाने नाचायला लागले.